हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियन जिल्हा शाखेच्या वतीने शिवप्रेमी नागरिकांसाठी खिचडी वाटप तसेच शुद्ध पाणी वाटप करण्यात आले. या खिचडी वाटप कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे राज्य कार्याध्यक्ष श्री बाबूराव पुजरवाड, जिल्हाध्यक्ष धनंजय गुमलवार, सचिव राघवेंद्र मदनूरकर, शेख मुक्रम, संतोष मठपती, गणेश आंबेकर, मंगेश ढेंबरे पाटील, उमाकांत हाळे, रामेश्वर बेळगे, शिवाजी कोल्हे, मोहन हटकर, राजू गोवंदे.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे फार मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येत आहे. त्या निमित्तानं आज आपण जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ओंकार जिल्हा शाखेच्या वतीने येणाऱ्या शिवप्रेमी बांधवांसाठी खिचडी आणि तसेच थंड पाणी याची सोय केलेली आहे. दरवर्षी आम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आम्ही हा जयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतो आणि यापुढे देखील आम्ही साजरा करणार. तर या निमित्तानं मी सर्व शिवप्रेमी जनतेला जिल्हा परिषद कर्मचारी युनियन जिल्हा शाखेच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जेव्हा दर्शन घेताल त्यानंतर आमचा हा महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.